नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्याजची kachori कशी बनवतात ती पाहणार आहोत. त्याच्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये मी एक वाटीभर इथे मैदा घेतलेला आहे, एक पाव चमचाभर ओवा घेतलेला आहे. आपण आता मैदा प्लेटमध्ये काढून घेऊया. आधी मैदा काढून घेतला आहे आपण प्लेटमध्ये. आता इथे एक पाव चमचा मी ओवा घेतला आहे. आता हा चोळून घेतलेला आहे, म्हणजे याचा सुगंध छान येतो. तर तो घालूया आपण. प्रमाणे मीठ घालायचं आपल्याला. आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी आपण मैदा घालूया, म्हणजे आपलं तेल तापलंय की नाही आपल्याला कळतं. आता हे तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यातलं थोडंसं तेल, एक पळी, छोटी पळी घेतलेली आहे, छोट्या पळीने आपण तेल या मैद्यामध्ये घालणार आहोत. एक चमचाभर आपण तूप पण घालतो आहे, म्हणजे छान khasta kachori होते. आता याला छान मिक्स करून घेऊया. आपला मोहन आहे हे पूर्ण छान पिठाला लागलं पाहिजे, असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान कचोरी होते आपली तयार. छान असा गोळा तयार झाला पाहिजे. गोळा आपला समजा फुटला तर ह्याचा समजा हे लक्षात येतं की आपलं मोहन कमी झालं आहे आणि मग आपली khasta kachori होत नाही. हा पहा गोळा छान तयार होऊन आलेला आहे, एकदम लागलीच फुटत नाही आहे. इतकं आपल्याला मोहन घालायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे ती कचोरी एकदम खस्ता होते. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालून घेऊया आणि एक गोळा तयार तयार करूया. आता हा गोळा जो आहे थोडासा मऊ पाहिजे, नरम पाहिजे आपल्याला. हे आपल्या हाताला चिपकून आलं आहे, असंच आपल्याला पाहिजे आहे, म्हणजे इतकं सॉफ्ट पाहिजे. नंतर हा गोळा आपण ठेवल्यानंतर व्यवस्थित तो पाणी शोषून घेतो. आता आपण ह्याला हे दहा मिनिटाची रेस्ट देणार आहोत. छान सॉफ्ट झालेला आहे, बघू शकता. आता याच्यावर एक वाटी ठेवून दहा मिनिटं आपण ह्याला रेस्ट करू देऊया.
इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले, चौकोनी कापले तरी चालते. आता इथे मी तिखट घेतलेलं आहे. इथे आपण काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, म्हणजे रंग छान येतो. इथे एक चमचाभर मी सोप घेतलेली आहे. इथे एक चमचाभर तिखट घेतलं आहे, एक चमचाभर धणे पावडर घेतले आहे, अर्धा चमचा आपण हिंग घेतलेला आहे ह्याच्यामध्ये टाकायला. आणि त्यासोबत इथे मी एक चमचाभर बेसन पण घेतलेलं आहे. इथे मी एक पळीभर तेल घातलेलं आहे. इथे तेल तापलेलं आहे. आता इथे मी हा कांदा जो आहे तो पहिल्यांदा घालणार आहे. कांदा कॉर्नरला असं साईडनी करून घेतलेला आहे. मध्ये मी एक होल हे करून घेतलेला आहे, तिथे त्यामध्ये मी सोप घालते. सोप छान अशी परतून घेऊया आपण. त्यासोबतच आपण बेसन घालणार आहे. बेसन इथे आपण छान एक दोन मिनिटं परतून घेऊया. इथे आलं लसूणची पेस्ट आहे ती मी एक चमचाभर घालते आहे. त्याऐवजी लसूणच्या सात आठ पाकळ्या आणि एक पाव इंच आलं कुटून पण घालू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊया आपण. यामध्ये धणे पावडर घालते मी आता. हिंग घालूया आपण, तिखट घालूया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आपल्याला कांदा शिजवायचा नाहीये, थोडासा हलकासा तो मऊ झाला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला करायचा आहे. ह्याच्यामध्ये आता मीठ घालूया, चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हा आपला कांदा थोडासा झालेला आहे, पण दाताखाली आला की चावला गेला पाहिजे असा आपण केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी आमचूर पावडर एक पाव चमचा घालणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण ह्याच्यात करू शकतो. तिखट आणि आमचूर पावडरमध्ये मी एक पाव चमचाच घातलेली आहे. आणि आमचूर पावडर मी गॅस बंद करून घातलेली आहे, नाहीतर खालनं लागून येते. आता याला थंड होऊ देऊया आपण आणि थंड झाल्यानंतर आपण कचोरी करूया. आता दहा मिनटं झाले, आपण आता याला परत एकदा छान मळून घेऊया. छान सॉफ्ट झालेला आहे.
आता ह्याचे छान गोळे करून घेऊया. जरा मोठा गोळा घ्यायचा आपल्याला, पुरीपेक्षा मोठा गोळा घेऊया आपण. ह्याच्याहून मोठा घ्यायचा असला तरी काही हरकत नाही आहे. आता मी एक छान बॉल तयार करून घेतलेला आहे. आता ह्याची आपण पारी तयार करून घेऊया. काठाने आपण दाबत दाबत जायचं आहे आणि अंगठा आपला मध्ये राहायला पाहिजे. असं आपण मोठं करून घ्यायचे या बॉलला, किंवा लाटून पण करू शकतात. आता हा जो मसाला आहे हा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मसाला भरून घ्यायचा आणि अंगठाने त्याला दाबत राहायचं आणि हा जी ही जी साईड आहे वरती करत जायची. मसाला पूर्ण गार झाला पाहिजे. आता ह्याला सर्व बाजूनी आतमध्ये करत करत आपल्याला ह्याला असं वरती ओढायचं आहे. आता ह्या पोर्शनला एक तर असं फोल्ड करू शकतो आपण, नाही तर दुसरी पद्धत मी दाखवते. एक परत बॉल घेते आणि त्याला करून दाखवते. दुसरी पद्धत म्हणजे असं आपण मोदकासारखं तयार करून घेतलेलं आहे आता ह्याला. आता हा जो पोर्शन आहे हा पोर्शन आपण इथनं तोडून घेणार आहोत. एक्स्ट्रा जो पोर्शन आहे तो काढून घेणार आहोत आणि ह्याला इथे असं दाबून घेणार आहोत. अशाच प्रकारे मी बाकीचे कचोऱ्या तयार करून घेते. आपण गोळ्या घेऊन त्याला पोळपाट पोळटा पोळपाटावर लाटून पण घेऊ शकतो आणि पुरी थोडी मोठी करून त्याच्यामध्ये आपण सारण भरू शकतो. आता ही मी पुरीच्या साईजमध्ये, छोट्या पुरीच्या साईजमध्ये लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरूया.
आपल्याला खूप जास्ती सारण भरायचं नाही आहे, सगळ्या साईड जवळ करून घ्यायचे आहे आणि परत हा बोटाने त्याला आतमध्ये प्रेस करत जायचं आहे आणि असं एकत्र करून छान असं ह्याला प्रेस करून द्यायचं आहे. आता याच ह्याला मी थोडंसं प्रेस करून मोठी करते आहे. प्रयत्न हा करायचा की आपली कचोरी कुठनंही फुटायला नको, फुटली तर तिला दाबून घ्यायचं आणि हा असा बोटाने प्रेस करून तिला सर्व बाजूनी हे करून घ्यायचं, पसरवून घ्यायचं आणि मध्ये असं करायचे म्हणजे ही मोठी होते कचोरी आपली. अशाच बाकीच्या आपण कचोऱ्या करून घेऊया. इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये एक छोटासा बारीक गोळा टाकला. गोळावरती आल्यानंतर आपण कचोऱ्या सोडलेल्या आहे. आता आपण हाय गॅस ठेवला होता, आता मीडियम गॅस ठेवलेला आहे. आता आपण ह्या कचोऱ्याला असं असं करून त्याच्यावर प्रेस करत जाणार आहोत आणि तेलाने आपण हे करून घेणार आहोत, त्याच्यावर टाकणार आहोत, म्हणजे सर्व बाजूने आपल्या कचोऱ्या छान तळल्या जातील. हे पहा छान फुगायला लागलेलं आहे. आता आपण हिला पलटून घेऊया. बघू शकता कचोरी आपली छान फुगली आहे. आता आपण तिला काढून घेऊया. तर दुसरी बॅच आपण कढईमध्ये घालूया. ही पाहू शकता छान फुगली आहे. आता आपण हिला प-, पलटवून घेऊया. मस्त बाजारमध्ये जशी मिळते तशीच आपली झालेली आहे. पाहू शकता आपल्या छान कचोऱ्या तयार झालेल्या आहे. प्याज की कचोरी आपण तयार केलेली आहे. आता ही आपण सर्व करूया. मी जास्ती मोठ्या मोठ्या नाही केल्या आहे, छोट्याच केलेल्या आहे. अशी आपली प्याजची कचोरी तयार झालेली आहे. हिला मी खजूरच्या खजूर आणि चिंचेच्या चटणीसोबत मी सर्व केलेलं आहे. तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.